पत्नीशी पटत नसल्याने ती माहेरी निघून गेली. या दोघांच्या वादात न्यायालयात केस सुरू असताना साळ्याने जावयावर हल्ला करण्याचा बेत आखला. साळ्याने इतरांना सोबत घेऊन शनिवारच्या रात्री जावयाची दुचाकी अडवून त्याची बेदम पिटाई केली. ही घटना मंगलधाम कॉलनी इथे जाणाऱ्या मार्गावर सोळा मार्चच्या रात्री घडली. या प्रकरणात स्वतःचा जीव वाचवण्यासाठी जावयाने थेट पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केल्याने पोलिसांनी मूर्तिजापूरसह amravati शहरात राहणाऱ्या चौघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत.
शहरातील मंगलधाम कॉलनी मालू लेआउट येथे राहणारे फिर्यादी ऋषभ गजानन वैद्य यांचा दोन हजार बावीस वर्षी विवाह झाला होता. मात्र काही दिवसांनी पत्नीसोबत पटत नसल्याने त्यांची पत्नी पंधरा महिन्यांपासून मूर्तिजापूर येथील माहेरी निघून गेली होती. पती पत्नीच्या वादाची न्यायालयात केस सुरू आहे. मात्र इकडे जावयाच्या विरुद्ध राग साळ्यांनी मनात ठेवून जावयाला मारहाण करण्याचा त्याने बेत आखला. यात फिर्यादी ऋषभ हे सोळा मार्चच्या रात्री साईनाथ हिरो शोरूम येथून आपली ड्युटी करून दुचाकीने त्यांच्या मंगलधाम कॉलनीकडे येत असताना त्यांना गजानन महाराज मंदिराजवळ अडविले. चौघांनी दुचाकी अडवून फिर्यादी ऋषभ वैद्य यांना अश्लील शिवीगाळ करून त्याची बेदम पिटाई करण्यात आली. पत्नीला का वागवीत नाही असे म्हणून मारण्याची धमकी देण्यात आली. हाच वाद रस्त्याने जाणाऱ्या फिर्यादीच्या ओळखीच्या दोन इसमांनी बघून होत असलेला वाद मिटविला. अशातच फिर्यादीने आपली दुचाकी घटनास्थळी सोडून जखमी अवस्थेत फैजरपुरा पोलीस स्टेशन गाठून घडलेली सर्व हकीकत स्पष्ट केली. या घटनेत फैजरपुरा पोलिसांनी हातगाव जामठी मूर्तिजापूर येथे राहणारा आरोपी साळा आशिष दिनेश चव्हाण, मूर्तिजापूर राहणारा आरोपी भूषण कडू, धन्वंतरी नगर amravati राहणारा आरोपी वैभव कुथेसह एक दादू नामक इसमाविरुद्ध कलम दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे एक्केचाळ, तीनशे तेवीस, चारशे सत्तावीस, पाचशे सहा, चौतीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. आरोपींनी घटनास्थळावरून पोबारा केल्याने आता फैजरपुरा पोलीस त्यांचा शोध घेत आहे.